नंतर मथुर शंभर टक्के तुम्हाला धमाका काय असतो, डावा खांद पळताना दिसेल आणि काय इच्छुक आहेत गाडी खेळण्यासाठी त्यांच्याशी शंभर टक्के गाडी मथुर खेळणार.
बरोबर. तर जास्त वेळ नाही घेत, थोडक्यातच आपण बोलूया. वडकीचं मैदान आले शुक्रवारी, मला वाटतं येत्या पाच तारखेला. तर आता मथुर कधी रवाना होते मुंबईवरून?
मथुर हो शंभर टक्के, कारण की आमची शर्यत मैत्रीपूर्ण झाली.
कधी शर्यत काय बोलाल?
आज आमची शर्यत झाली, उद्या आम्ही पहिल्यामध्ये सुद्धा पळू. ते पण आपले सुनील भाऊ असतील गोवारी, त्यांनी आम्ही हात मिळवला शर्यत जेव्हा पैसे भरायला आले तेव्हा, आणि सांगितलं शर्यत आपली शंभर टक्के मैत्रीपूर्ण, आणि तशीच आम्ही शर्यत करून दाखवली मैत्रीपूर्ण.
की बघा समोरची गाडी, मला वाटतं त्या गाडीचं पण खूप कौतुक व्हायला पाहिजे. आज मथुरच्या गाडीला घासायला ती गाडी सुद्धा आली, काय बोला
आमचं नियोजन म्हणजे आज जरा वेगळं होतं, कारण की आम्हाला समजलं होतं का बटरमध्ये दुसरा बैल आहे, त्याच्यामुळे आम्ही आज असं नियोजन म्हणजे वेगळ्या पद्धतीचं थोडं, हां वेगळ्या पद्धती.
म्हणजे दाखवणं वेगळं झालं गाडी. बरोबर. आणि कुठेतरी पडगवाल्यांचे पण बाईट झाल्यात, पब्लिकला बैल देत नाही, त्याच्यामुळे कुठेतरी ते पब्लिकला केला पाहिजे. आणि आज पब्लिकला भितर पळणारा तो आतून पळतोय, कुठेतरी एक चांगली एक गोष्ट बनवतो. मित्रांनो, मथुर एक हजार एक आज चांगला असा गुलाल हिंद केसरी मोठ्या लक्षासाठी आज गुलाल मिळवून आलेला आहे. बघा आज आपला लक्ष आपल्यामध्ये नाही, पण कुठेतरी एक त्याच्यासाठी भावपूर्ण श्रद्धांजली म्हणून आजचा मथुरचा हा गुलाल आहे. राहुलदादांची मुलाखत आली होती थोडक्यातच, कारण राहुलदादा पण आज मुलाखत द्या देण्याच्या याच्यामध्ये नव्हतं, पण कुठेतरी थोडक्यामध्ये लक्षाला भावपूर्ण श्रद्धांजली म्हणून आजची ह्या राहुलदादांनी मुलाखत दिलेली आहे. आपण शुभमदादाशी बोलूयात. शुभमदादा नमस्कार.
नमस्कार.
सर्वात आधी आपला आज लक्ष बघा आज आपल्यामधून निघून गेलं आहे. मला वाटतं आज त्याच्यासाठी कुठेतरी अंगावर गुलाल घेतलाय मथुरनी आणि त्याला कुठे एक भावपूर्ण श्रद्धांजली दिलेली, काय बोलाल?
कारण की लक्ष आज आपल्यामधून निघून गेला, खूपच असं दुःख होतंय आम्हाला. आणि लक्षाचंच म्हणजे पावलावर पाऊल त्याच्यासारखं नाही बोलत आपण, लक्षाच्या पावलावर पाऊल ठेवून मथुर आज त्याची जागा चालवते आणि त्याच्याकडून त्याला आज गुलाल घेऊन भावपूर्ण श्रद्धांजली दिली. आज असं मन भरून आल्यासारखं होतंय.
बरोबर आहे. आता लक्षाची जेव्हा तुम्हाला बातमी माहिती पडली, काय म्हणजे मनाला काय वाटलं?
मनाला म्हणजे अक्षरशः डोळ्यात पाणी आलं. रात्री मला थोडं लेट माहिती पडलं, कारण की शर्यत होती म्हणून इथे फार्म हाऊसवरच होतो मी, मोबाईल काय बघितला नव्हता, थोडं लेट माहिती पडलं. पण जाऊ झालं म्हणजे भरपूर दिवस लक्ष आजारामध्ये होता. उत्तम भाऊ असतील, दादाराव असतील, त्यांनी भरपूर अशी काळजी घेतली त्याची आणि आज लक्ष आपल्यामधून निघून गेला, त्याला आमच्या जेवढा आर पी ग्रुप आहे त्याच्याकडून भावपूर्ण श्रद्धांजली.
बरोबर आहे. आता कुठेतरी राहुल दादाची पण मुलाखत आली होती सुरतच्या चॅनलवरती, की कुठेतरी त्यांचा पण कंठ गाठला होता बघा बोलताना शब्द, काय बोला?
कारण की लक्ष म्हणजे आमच्या घरातलाच मेंबर होता. दादाराव किंवा उत्तम भाऊ असेल हे आमच्या आर पी ग्रुपचे मेंबर आहेत आणि आपले बदलापूरचे किरण राऊत अ, त्यांच्या नावाने पळायचा, तेही आपल्या घरातलेच संबंध आहेत आणि लक्षा देखील आपल्याच अ, म्हणजे ग्रुपचा हे होता आणि त्याच्यामुळे आणि लक्षाला असं कोण नाही का लक्षाला ओळखत नाही, अख्ख्या महाराष्ट्रावर किंवा महाराष्ट्राच्या बाहेरसुद्धा लक्षाने सर्व म्हणजे त्याचे चाहते होते आणि भरपूर सारे फॅन लोक होते आणि एक म्हणजे काय असतोय बैल तो लक्षाने दाखवून दिलं होतं सर्वांना.
पण ज्या प्रकारे बघा आज अखंड महाराष्ट्र किंवा अखंड हिंदुस्थान गाजवलं लक्षाने, कुठेतरी त्याची छबी कुठेतरी मथुरमध्ये बघतात, काय बोल?
अ, त्याची छबी नाही, त्याच्यासारखा कोणच होऊ शकत नाही लक्षासारखा. पण अ, लक्षाच्या जागेवर आम्ही म्हणजे मथुरला कंपॅरिझन नाही करत, पण अ, त्याच्यासारखंच गुण अ, मथुरमध्ये उतरले आहेत. कारण की आज एवढा वय होऊन सुद्धा अ, चांगल्या गाड्या अ, खेळतोय मथुर आणि विजय प्राप्त करतोय, हेच अ, मथुर म्हणजे आमचं मन भरून येतं. आणि माझा भाऊ सूरज ड्रायव्हर असतो माझ्या गाडीवर आणि विशाल दाय, दोघे दोन्ही टॉपचे ड्रायव्हर माझ्या साईडला बसले, तर त्याच्यामुळे कुठल्याच गोष्टीची कमी नाही. अ, कारण की आज मथुर असल्यानंतर सूरज असतोय, सर्व आमचे जेवढे मेंबर आहेत तेवढे असतात पोरं. आता हे दोस्ती ग्रुप असेल घेसरचा, बाकी जेवढी मंडळी आमची सर्व कट्टर फॅन आहेत मथुरचे आणि सर्वजण सोबत असतात.
बरोबर आहे. आणि बघा तुम्ही शब्द दिला होता कुठेतरी, आपण रीटगडच्या मैदानाला बाईट घेतली होती की ही शर्यत होणार आहे, मैत्रीपूर्ण होणार आहे, आणि ते शब्दाला जाणीव झाले म्हणजे कुठेतरी करून दाखवली ती शर्यत, काय बोलाल?
हो, शंभर टक्के, कारण की आमची शर्यत अ, मैत्रीपूर्ण झाली. आज आमची शर्यत झाली, उद्या आम्ही पहिल्यामध्ये सुद्धा पळू. कारण की आज मैत्रीपूर्ण शर्यत करून अ, दाखवली. कारण की भरपूर जणांना असं वाटत होतं का ही शर्यत झाल्यानंतर अ, कुठेतरी शर्यतीला गालबोट लागेल किंवा भांडण होईल, पण असं कुठल्याही प्रकारचं काही झालं नाही आणि एकदम मैत्रीपूर्ण शर्यत झाली. ते पण अ, आपले सुनील भाऊ असतील गोवारी, त्यांनी आम्ही हात मिळवला शर्यत जेव्हा पैसे भरायला आले तेव्हा आणि सांगितलं शर्यत आपली शंभर टक्के मैत्रीपूर्ण आणि तशीच आम्ही शर्यत करून दाखवली मैत्रीपूर्ण. आणि याच्यानंतर अ, कधी म्हणजे योगायोग जुळून आला, अ, आम्ही एका पायऱ्यात पण पळताना दिसणार.
बरोबर आहे. आणि बघा अ, समोरची गाडी मला वाटतं त्या गाडीचं पण खूप कौतुक व्हायला पाहिजे. आज मथुरच्या गाडीला घासायला ती गाडी सुद्धा आली, काय बोलाल?
हो, कारण की ती सुद्धा नामांकित गाडी आहे, त्याच्यामुळे आज नामांकित गाडी आहे म्हणून तर त्यांनी आपल्या मथुरसोबत गाडी पकडली होती आणि ग- शर्यत सुद्धा मोठी होती. अ, त्याच्यामुळे त्यांचं सुद्धा मी अभिनंदन करतो. कारण की प्र- त्यांनी म्हणजे त्यांनी पण क- मागे नाही घेतलं का शर्यत, म्हणजे आमचं एकामेकासोबत बोलणं व्हायचं कंटिन्यू का दादा शर्यत कधी करायची, शर्यत कधी. अ, मागच्या दोन अड्ड्यामध्ये मथुर पळाला होता, पण तेव्हा काही कारणास्तव आपली शर्यत झाली नाही. पण आज योगायोग जुळून आला आणि ही शर्यत झाली. प्रेक्षकांची पण इच्छा होती आणि त्यांची पण इच्छा होती, सर्वांची इच्छा होती का ही गाडी व्हावी म्हणून. आणि आज ती गाडी एकदम अतिशय सुंदर अशा दोन्ही गाड्या पळाल्या आणि मथुर आणि रायफलने अ, निर्विवाद वर्चस्व प्राप्त केलं.
बरोबर आहे. आता नियोजनाविषयी विचारतो बघा, मेन महत्त्वाचं असतं मथुरसोबत कोण पळेल.
आता तिथं ज्या वेळेला एक वेगळा बैल कारला होता तर सर्वांची चर्चा होती की हाच बैल पळेल, पण अचानक रायफल निघाला, त्याच्याविषयी काय बोला?
अ, आमचं नियोजन म्हणजे आज जरा वेगळं होतं, कारण की आम्हाला समजलं होतं का बटरमध्ये अ, दुसरा बैल आहे, त्याच्यामुळे आम्ही आज असं नियोजन म्हणजे वेगळ्या पद्धतीचं थोडं, हां वेगळ्या पद्धतीचं नियोजन केलं, कारण की आम्ही कधी असं करत नाही.
म्हणजे दाखवणं वेगळं झालं गाडी.
हे फर्स्ट टाइमच होतं आमचं असं करण्याचं. काय हरकत नाही, जसं समोरवाला चाल खेळेल त्या पद्धतीनं आपण खेळत असतो.
बरोबर आहे. आणि बघा रायफल आणि मथुरची गाडी आता किती वेळा पळाली ही गाडी माग?
ही गाडी आपली दुसऱ्यांदा पळाली. जेव्हा पहिल्यांदा खिडकाळीच्याच मैदानामध्ये पळाली होती तेव्हा मथुर बाहेर नव्हता आणि रायफल आत नव्हता. आज उलट गणित होतं, मथुर आत नव्हता आणि रायफल बाहेर नव्हता.
बरोबर आहे. आणि कुठेतरी पडगाववाल्यांचे पण बाईट झाल्यात, पब्लिकला बैल देत नाही, त्याच्यामुळे कुठेतरी ते पब्लिकला केला बैल आणि आज पब्लिकला भितर पळणारा तो आतून पळतोय, कुठेतरी एक चांगली एक गोष्ट बनवते, काय बोला?
पब्लिकचं भितर म्हणजे काय होतंय, आता थोडंसं तीन फेऱ्याची सवय लागल्यामुळं मथुरला आम्ही अ, बाहेरनं नाही पळवत, पण आज बाहेरनं जेव्हा फे फेरा काढला सकाळी डावा कान अतिशय सुंदर असा पळाला होता. आणि याच्यानंतर मथुर शंभर टक्के तुम्हाला धमाका काय असतो डावा कान पळताना दिसेल. आणि काय इच्छुक आहेत गाडी खेळण्यासाठी त्यांच्याशी शंभर टक्के गाडी मथुर खेळणार.
बरोबर. आणि शुभम दादा, प्रत्येक म्हणजे कमेंट बॉक्समध्ये लिहिलं जाते की डाव्या खांदीला आतून पळतोय मथुर, काय बोलाल? म्हणजे तसंच पळवा असं लोकांची इच्छा आहे भरपूर जणांची.
अ, आता तरी म्हणजे मथुरनी सर्व केलेलं आहे, काही ठेवलं नाही, त्याच्यामुळं त्याला आम्ही आराम देऊनच पळवतो. आणि शंभर टक्के बैल मथुर डाव्या रस्त्यात आतनच पळताना दिसेल जास्तीत जास्त. काय आम्ही इकडे तिकडे करणार नाही. ज्यावेळी काय वाटेल आपल्या शंभर टक्के नियोजन आहे व्यवस्थित त्यावेळीच मथुर डाव्या खांद बाहेरनं पळताना दिसेल.
बरोबर. एक आवर्जून प्रश्न येईल, मला वाटतं मुंबईचा एकमेव असा मथुर बैल आहे ज्यांनी डावीला आतून, उजवीला आतून, डावीला बाहेर, उज उजवीला बाहेर, चार खांदी गुलाला घेतलेत, काय बोला?
हो, शंभर टक्के बैल चारही खांदी पळालेला आहे, दोन्ही रस्त्यात बाहेरनं पळालेला आहे, दोन्ही रस्त्यात आतनं पळालेला आहे, चारही खांदी पळतोय. पण आता जसं चाललंय व्यवस्थित त्याच्यामुळे तसंच व्यवस्थित चालणार. ज्या मथुर उजवा खांद आतनंच पळताना दिसणार
बरोबर. आता ड्रायव्हर दोन्ही बघा तुम्ही आले आले त्यांचं कौतुक केलं, काय म्हणाल? बघा एक म्हणजे ते म्हणतात ना की मनामध्ये कुठलीच काही शंका नाही, पण आपल्यासोबत काय उभे.
शंभर टक्के. कारण की भाऊचे दोन्ही पण माझे, अ, कारण कसं असतोय भरपूर ड्रायव्हर म्हणजे आ- असे आहेत का गाडी गुलालामध्ये असल्यानंतर सोबत असतात, जेव्हा गाडी मार खाते तेव्हा सोबत नसतात. पण सूरज असं आहे की कधी म्हणजे फोन केल्यानंतर एका फोनवर कुठे पण येतो, फेरा असो किंवा शर्यत असो. त्याच्यामुळे अ, माझा त्याच्यावर शंभर टक्के विश्वास आहे. आणि विशालदा पण आहे, विशालदा पण असतो आपल्या सोबतच कायम. आणि म्हणजे असं आहे का कुठलीच मनामध्ये धाकधूक नसते का आज ड्रायव्हर हा आहे का काय उन्नीस बीस, काहीच विषय नसतो. आम्ही सूरज ड्रायव्हर असल्यानंतर बिंदास असतो
बरोबर. आणि आज लई दिवसानंतर ना गौरवदादा पण दिसला कुठेतरी, जे तुमचे चाहते आहेत त्यांना गौरवदादा दिसत नव्हता, खरोखर तो पण दिसला आज.
शंभर टक्के. कारण की ते मी मागच्या बाईटमध्ये बोललो होतो, त्याचं थोडं प्रॉब्लेम झालं होतं, त्याच्यामुळे येत नव्हता. आता आज आमची सर्व टीम होती, अ, अभिदादा असेल, गौरव असेल, भाऊ असेल, विजय असेल, ऋतिक असेल, म्हणजे जय असेल, म्हणजे सर्व टीम होते. आणि आमचा मित्र पुण्याचा प्रतीक दादा पण आले होते आज अ, आवर्जून बिनजोड बघण्यासाठी. आपली सर्व म्हणजे जेवढी आहेत आर पी ग्रुपची टीम आहे तेवढी टीम होती. आणि आपले जे मि- मित्र आहेत घेसरचे दोस्ती ग्रुपवाले ते सुद्धा सर्व आज होते. आणि अ, प्रत्येक वेळी ज्यावेळी मथुर मैदानामध्ये असतोय तेव्हा सर्व ही आमची टीम आहे ही मथुरसोबत खंबीरपणे उभी असते.
अ, एक आवर्जून प्रश्न घेईन, खिडकाळीचा मैदान आणि मथुरचा इतिहास हा कायम राहिलेला आहे, काय बोलाल? कारण प्रेक्षक बघा.
अ, शंभर टक्के, कारण की आज तुम्ही पण अ, बघितलं असेल का मथुरची शर्यत झाल्यानंतर पूर्ण मैदान खाली झालं. मथुरची शर्यत बघण्यासाठी आवर्जून भरपूर आज गर्दी होती आणि भरपूर साऱ्या मोठ्या शर्यती झाल्या. अ, आणि मथुरची शर्यत बघण्यासाठी आज भरपूर लांबून लांबून लोक आले होते आणि तसंच सर्व प्रेक्षकांचं मन जिंकलं मथुरने आज.
बरोबर. आणि ही शर्यत मला वाटतं या महिन्यामध्ये तीन तारखेला होणार होती, ती तीस तारखेला झाली, म्हणजे याच महिन्यामध्ये झाली कंप्लीट.
हो हो, शंभर टक्के. दोन तारखेला होणार होती उसाटणा मैदानामध्ये, पण अ, काही कारणास्तव आज ती खिडकाळी मैदानामध्ये शर्यत झाली. कारण की मागे जेव्हा जमली होती शर्यत तेव्हा पाऊस पडला होता, त्याच्यामुळे ती शर्यत झाली नाही आणि ती शर्यत आत्ता झाली.
बरोबर आहे. आता जास्त वेळ नाही घेत, थोडक्यातच आपण बोलूया. वडकीचं मैदान आले शुक्रवारी, मला वाटतं येत्या पाच तारखेला, तर आता मथुर कधी रवाना होते मुंबईवरून?
अ, मथुर चार तारखेला रवाना होणार मुंबईमधनं आणि च- मैदान झाल्यानंतर पुन्हा आपल्या गोट्यावरती असणार.
बरोबर. आता जाता आता पुन्हा एकदा आपला जो लक्ष आहे या लक्ष्याच्या विषयी दोन शब्द काय बोलायला जातात?
अ, लक्षाविषयी काय जेवढं बोलू तेवढं कमी आहे, कारण की लक्षाचा ओव्हरटेक म्हणजे अ, कोणाला न गावणारा होता आणि त्याचं म्हणजे जोपर्यंत शरीर क्षेत्र चालू आहे तोपर्यंत लक्षाचं नाव आवर्जून घेतलं जाईल आणि त्याची जी म्हणजे छाप आहे ती वेगळी आहे, न विसरण्यासारखी आहे. आणि लक्षाला माझ्याकडून पुन्हा एकदा भावपूर्ण श्रद्धांजली.
चालेल, धन्यवाद. आणि मित्रांनो, आज मथुरनी चांगला असा गुलाल हा लक्ष्यासाठी घेतलेला आहे. आपण सर्वजण लक्ष्याला भावपूर्ण श्रद्धांजली देऊया.